नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मटण खिमा पॅटीस बनवणार आहोत. तर हे पॅटीस कसे बनवायचे चला तर मग आपण पाहूया. इथे मी पाव किलो मटण खिमा घेतले आहे. याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आहे. त्यानंतर थोडीशी हळद पावडर आणि थोडेसे मीठ टाकून मी छान असं मिक्स करून घेतले आहे. तर याचे आता आपण 4 गोळे बनवून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये खाली थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे 4 गोळे आपण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर कुकरचे झाकण लावून याची शिटी न लावता छान असं आपण हे मऊसूत शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून चेक करून थोडंसं पाणी देखील टाकायचं आहे, म्हणजे ते तळाशी चिकटणार नाही. आणि दुसऱ्या एका कुकरमध्ये मी 1 किलो बटाटे उकडण्यासाठी ठेवले आहे. थोड्या वेळाने आपण आता हे चेक करून घेऊया. हे पहा, छान आता मऊसूत शिजलेलं आहे. त्यानंतर बटाटे देखील उकडलेले आहेत, त्याची साल काढून मी टाकले आहे आणि किसणीने याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. किसून घेतल्यामुळे ते एकसारखे बटाटे होतील आणि त्याच्या गाठी राहणार नाहीत. अशाच पद्धतीने आपण राहिलेले बटाटे देखील किसून घ्यायचे आहेत. याचे गुठळ्या अजिबात होऊ द्यायचे नाही, म्हणजे पॅटीस आपले एकदम छान असे मऊसूत होतील आणि फुटणार देखील नाहीत. पॅटीससाठी लागणारे आता आपण साहित्य पाहूया. पाव किलो उकडून घेतलेला खिमा, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट पावडर, 3 चमचे काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि त्यानंतर अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि आपल्याला एक लिंबू लागणार आहे आणि चवीपुरते मीठ. 3 मीडियम कांदे इथे मी बारीक चिरून घेतले आहे. 1 वाटी आपल्याला कॉर्नफ्लोअर लागेल आणि 2 अंडे घेतले आहे. बटाट्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी बटाटा थोडासा चिकट असतो, त्यामुळे यामध्ये मी कॉर्नफ्लोअर टाकले आहे आणि चवीपुरते मीठ टाकून आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. लागेल तसे थोडे थोडे कॉर्नफ्लोअर आपण मिक्स करायचं आहे. त्याऐवजी आपण गव्हाचे पीठ नाहीतर मैदा देखील वापरू शकता. गॅसवर पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतले आहे आणि यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरचा मी मसाला टाकून थोडंसं परतून घेणार आहे. हे पहा, छान आता परतून झालेलं आहे आणि यामध्ये जे आपण बारीक चिरून घेतलेले कांदे होते ते देखील आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर परतल्यानंतर हे पहा, छान आता परतले गेलेले आहेत. यामध्ये आता आपण सर्व सुके मसाले टाकणार आहोत. जिरे पावडर, धने पावडर, हळद पावडर, लाल तिखट पावडर, काळा मसाला किंवा तुमचा ठेवणीतला जो मसाला आहे तो, गरम मसाला आणि चवीपुरते मीठ. आपण खिमा उकडून घेत असताना त्यामध्ये देखील आपण मीठ टाकलं होतं, तर त्या हिशोबानेच आपण हे मीठ टाकायचं आहे. आणि हा उकडलेला खिमा देखील टाकून एक 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, छान आता हे मिक्स झालेलं आहे. पॅटीससाठी मसाला बनवून आता तयार आहे. तर एका बाउलमध्ये 2 अंडे आपण फोडून काढून घेऊ. अंड्यातील जो पिवळा बलक आहे तो नाही घेतला तरी देखील चालेल आणि घेतला तरी चालेल, म्हणजे छान असं ते मिक्स होईल आणि खिम्याचे जे पॅटीस आहे त्याचं आवरण छान असं त्याला बसेल. तर हे बटाट्याचे आपण उंडे करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण तयार केलेला जो मसाला आहे खिम्याचा तो यामध्ये भरणार आहोत. अगदी जास्तही नाही भरायचा, थोडंसं प्रेस करायचं आणि आपण हे छान असं पॅक करून घ्यायचं आहे. अजिबात याला आपल्याला फुटू द्यायचं नाही, म्हणून काळजीने आपण हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पीठ लावायचा म्हणजे ते अजिबात चिकटणार नाही. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले देखील जे उकडलेले बटाटे आहेत त्यामध्ये देखील आपण छान असा मसाला भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि हा फेटलेला जो अंडा आहे त्यामध्ये बुडवून तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तेल मी अगोदरच तापण्यासाठी ठेवले होते. तेल छान असं कडकडीत झाल्यानंतरच आपण हे पॅटीस तेलामध्ये तळण्यासाठी टाकायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपण हे छान असं गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहोत. थोड्या वेळाने आपण आता हे एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू देखील आपण पलटून छान असं तळून घेऊ. तर हे पहा, छान असं गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेले आहेत. तेल निथरून डिशमध्ये काढून घेऊ.
मस्त असे मटण खिमा पॅटीस बनवून तयार आहेत. तर याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. तर लिंबू पिळल्यामुळे आणखीनच हे खूप छान लागतात. हे खिम्याचे पॅटीस तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि आजचा हा पॅटीसचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.